आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. 2025 ची पोलीस भरती. पोलीस भरतीमधला यक्ष प्रश्न यावर्षीचा विद्यार्थ्यांसमोर तयार झाला होता की माझं वय कसं काउंट करायचं, आणि त्याचं उत्तर मी शोधलंय. जन्मतारखेसहित सांगणार आहे की कोणत्या कॅटेगरीमधल्या कोणत्या विद्यार्थ्याला किती जन्मतारीख असेल तर फॉर्म भरता येईल आणि नाही भरता येणार. हा पूर्ण व्हिडिओ त्यावर आहे. हा सगळा घोळ गोंधळ कशामुळे झाला तर या म्हणजे आपल्याला दिलेल्या सवलतीमुळे. ही सवलत खरंच चांगली आहे. ज्यांचं वय वाढून गेलं होतं त्यांच्यासाठी जवळपास 3 वर्षाचं म्हणजे 1 जानेवारी 2022 पासून ते 2025 ची तारीख त्यांनी दिली 31 डिसेंबर 2025 पर्यंत या कालावधीत ज्यांचं वय ओलांडलं जात आहे त्यांना ही संधी दिली. आणि त्यामुळे ते बऱ्याच जणांना कळत नव्हतं की अरे माझं वय मी कसं काउंट करायचं. मी सगळं कव्हर केलंय, सगळे बघा, पोलीस शिपाई, पोलीस चालक, त्याच्यानंतर बॅण्ड्समन, रेल्वे पोलीस असेल, इकडे याचा जेल पोलीस असेल, सगळं, आणि SRPF. याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, SRPF ची वय मर्यादा वेगळी आहे, इतर सर्वांची सारखी आहे. SRPF ची मी तेही तुम्हाला वेगळी सांगेल. आणि याची जी आहे पोलीस शिपाई असेल, चालक असेल, बॅण्ड्समन असेल किंवा हे असेल, याचा जेल पोलीस असेल, त्याचं सेम आहे त्या ठिकाणी वयोमर्यादा. बघूया काय भानगड आहे. सगळ्यात महत्वाचा SRPF बाजूला सोडू, आधी इतर याचं बोलूया. जे खुले प्रवर्गातले विद्यार्थी आहेत त्यांचं कमाल वय जे आहे ते 28 वर्ष या ठिकाणी म्हटलेलं आहे. पण आपल्याला सवलत भेटते, तो जो GR काढलेला आहे त्यानुसार एक जवळपास 3 वर्षाची सवलत आपल्याला भेटते. 3 वर्षाची, करेक्ट 3 वर्षाची, म्हणजे 31 वर्ष वय खुल्या प्रवर्गाचे जे पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत ज्यांना कोणतंच आरक्षण नाहीये, समांतर नाही, काही नाही, काही नाही, ते समांतरचं मी वेगळं बोलणार आहे, म्हणजे खुल्यामध्ये मग इतर काही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त त्याचं सगळं घेणार आहे. पण जे एकदम खुले आहे, ओपन आहे, त्यांना 31 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे त्यांची. आता याच्यात सगळ्यात एक गोष्ट सांगतोय, किमान वय किती आहे? 18. कोणतंही कोणी असो, कोणी SRP वाले कोणी असो, तुमचं 30/11/2007 याच्या आधी जन्म झालेला असला पाहिजे तर तुमचा 18 कंप्लीट होतोय. म्हणजे हे आपल्या काही याचा काही विषयच नाही, आपल्याला याचाही विषय आता घ्यायचा नाही. हे तुम्हाला जाहिरातीत दिलंय, पण आपल्याला आपल्यासाठी हा आणि हा कॉलम महत्वाचा आहे. खुल्या प्रवर्गाचे 1/12/1994 ही जी तारीख आहे का, ही तारीख 1994, 1/12/1994 ही तारीख 31 वर्ष पूर्ण होत आहे, त्यांना फॉर्म भरायला जमेल. 94 ते 2007 या कालावधीतले जे विद्यार्थी आहेत त्यांना फॉर्म भरायला जमेल. याच्या आधीच्यांना नाही जमणार, हा, याच्या आधीच्यांना नाही जमणार. 1/12/1994 पासून ते 30/11/2007 पर्यंतच्या खुल्या प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला जमणार आहे. आता याच्यात पुन्हा खुल्यामध्ये मग आरक्षणाचं मी त्याच्यावर येईल. आता जे मागास प्रवर्ग आहे, अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास वर्ग, यांना 33 वय होतं, पण ते 3 वर्ष वाढले 36, म्हणजे 1/12/1989 या तारखेपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत, वय ज्यांचं आहे त्यांना ते 36 वर्ष पूर्ण झालेलं असेल तरी त्यांना फॉर्म भरायला जमणार आहे. या तारखेपासून या तारखेच्या मध्ये असेल वय तर. पुढे अनाथांना यांनाही 36 आहे, सेम आहे 1/12/1989. प्रकल्पग्रस्त 1/12/1977, कारण की यांचं 45 होतं, आता 3 वर्ष वाढलंय 1977, 1/12/1977 पासून ते 2007 पर्यंतचा जन्म असेल त्यांना फॉर्म भरता येईल. भूकंपग्रस्तामध्ये 48 वय झाले, सेम आहे 1/12/1977. पदवीधर अंशकालीन उमेदवार जे आहेत त्यांना 58 वर्षाची लिमिट या ठिकाणी झाली आहे, कारण की 55 आधी होतं, 3 वर्ष हे वाढतायत, त्यांना 1/12/67 इथून पुढचे जे जन्मलेले आहे 2007 पर्यंतचे यांना फॉर्म भरता येणार आहे या ठिकाणी. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी जो येतो ते जे समांतर आरक्षण तुम्हाला या ठिकाणी आहे, मग याच्यामधले जे खुले उमेदवार आहेत खेळाडूचे, यांना बघा, यांना 33 वर्ष आधी होतं 28 + 5, आता ते 36 झालं. 1/12/1989 ते 2007 पर्यंतचे विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतात. खेळाडू उमेदवार मागास असेल तर त्यांना 41 वर्षापर्यंत सवलत आहे. 1/12/1984 पर्यंतचे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, म्हणजे तिथून पुढचे. ओके, त्याच्यानंतर माजी सैनिकावर अवलंबून असलेले पाल्य खुले असेल तर 1/12/1991 आणि तिथून पुढचे. त्याच्यानंतर माजी सैनिकावर अवलंबून असलेले मागासमध्ये असेल तर 1/12/1986 ते 2007 याच्या आतमध्ये ज्यांचा जन्म झालाय ते फॉर्म भरू शकतात. लक्षात घ्या, अजून बरंच बाकी आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, जोरात बॅच चालू झाली आपली. खूप सारे विद्यार्थी ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, हा माझ्या विश्वसनीयतेवर विश्वास आहे, त्या विद्यार्थ्यांनी फक्त इथे जॉईन व्हायचं. मी लाईव्ह सेशन घेणार, रेकॉर्डेड तुम्हाला 1000 पेक्षा जास्त लेक्चर्स ऑलरेडी अर्जुन बॅचमध्ये ऍड आहे. 2024 चे लेक्चर्स आपण घेतोय, इतर फॅकल्टी आता आपण आणतोय, त्यामध्ये आता तुम्हाला दिसतील, ते आपल्या ऍपमध्ये दिसतील, युट्यूब चॅनलला दिसतील, तर ते तुम्हाला त्या सगळ्यांचे लेक्चर बघायचे. आणि अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन काही अडचण असेल तर हे कॉलवर वय विचारू नका, किती वय काय वय, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत बघा, सगळ्या प्रश्नांची उत्तर भेटतील. अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करून घ्या, तिथे सगळे ही पीडीएफच तिथे मी देतो, फ्रीमध्ये देऊन टाकतो, ती पीडीएफ रेफर करा. पुढे बघा, पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो महिला उमेदवार जे असतील, बघा बरं, महिला उमेदवार खुला प्रवर्ग 31 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सवलत भेटते, ती म्हणजे 1/12/1994 ते 2007 ती तारीख, एवढे याच्या आतले महिला खुल्या प्रवर्गातले फॉर्म भरू शकतात. मागास प्रवर्ग असेल 1/12/1989 ते तिथून पुढे. खेळाडू उमेदवार खुल्या प्रवर्गातले असेल 1/12/1989, खेळाडू मागास प्रवर्गातले असेल 1/12/1984 आणि तिथून पुढचे. पोलीस पाल्य खुल्या प्रवर्गातला असेल 1/12/1994 आणि मागास प्रवर्गातला असेल तर 1/12/1989. SRPFचं नाही, SRPF सोडून इतर सगळं.
पोलीस शिपाई असेल किंवा इतर सगळ्याबद्दल मी बोलतो या ठिकाणी. पुढे जातो मी, पुढचा मुद्दा. आता इथे जे समांतर आरक्षण आहे तिथे नीट लक्ष द्या. गृहरक्षक दलात तुम्ही फॉर्म भरत असाल, खुल्या प्रवर्गातले असाल तर तुम्हाला 31 वर्षापर्यंत सूट आहे. 1/12/94 बघा, 1/12/94च्या पुढचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. मागास प्रवर्ग असेल तुमचा गृहरक्षक मधून तर 36 वर्ष, 1/12/1989 ते 30/11/2007. माजी सैनिकावर अवलंबून असेल, खुले असेल तर 1/12/91 आणि मागास असाल तर 1/12/86 ही आणि त्याच्या पुढचे जन्मलेले विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरणार आहात. आता इथे एक मुद्दा येतो अनाथांचा. अनाथही भरपूर आहेत, त्यांना या ठिकाणी जर बघितलं तर त्यांचा जन्म 1/12/1989 किंवा त्यानंतर झाला असावा. ही तारीख चालते, या तारखेत जन्म चालतो किंवा त्याच्यानंतर. आपल्याला बघायचं या ठिकाणी तो म्हणजे SRPF चा. SRPF ला थोडंसं वय हे आहे, वय कमी वयामध्ये कमी वयाचे विद्यार्थी त्यांना लागतात उमेदवार. इथे खुला प्रवर्ग जो आहे मग त्यामध्ये सामान्य, पोलीस पाल्य, गृहरक्षक दलातले यांच्यासाठी या ठिकाणी जर तुम्ही बघितलं खुल्या प्रवर्गाला 28 वर्ष हे जनरल एज आहे, पण आता ही सवलत बघितली तर 31 वर्षापर्यंत म्हणजे 1/12/1994 या तारखेला आणि त्याच्यानंतर जन्मलेले 2007च्या तारखेपर्यंतचे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. जे मागास प्रवर्गातील या ठिकाणी उमेदवार आहेत त्यांना 33 वर्ष वय होतं, ते आता 36 झालं म्हणजे 1/12/1989 आणि त्याच्यानंतरचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतील. खेळाडू उमेदवार खुल्या प्रवर्गातील असतील त्यांना 36 वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, 1989 ची तारीख. आणि खेळाडू मागास असेल तर 1984, 1/12/1984 हा फरक या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. पुढे माजी सैनिकावर अवलंबून असलेले जर पाहिले असेल ते खुल्या प्रवर्गातले असेल तर 1991, 1/12/91 आणि ते मागास असेल तर 1/12/1986च्या नंतरचे या ठिकाणी विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असतील तर यांना 45 होतं, ते अर्थात 48 घ्यावा लागेल. 1977, 1/12/1977 आणि अंशकालीन पदवीधर जे आहेत ते 55 58 होईल आणि ते 1967 पर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत. थोडक्यात निष्कर्ष काय आहे, जी तुमची जन्मतारीख आहे, जी सवलत तुम्हाला 3 वर्षाची भेटलेली आहे, त्या दोघांचा विचार केला तर हे काम एकदम सोपं होणार आहे. आणि मला वाटतं आता काही अडचण येणार नाही. काही असेल तुमच्या मनामध्ये अजूनही शंका तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याच्यावर अजून एक सोल्युशनचा एक अजून व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासाठी टाकेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. अभ्यास कट्टा युट्यूब चॅनल आहे, तेही सबस्क्राईब करून घ्या. आणि या ठिकाणी पोलीस भरतीची अर्जुन बॅच आतापासून जॉईन करा. लेखी तुमच्यासाठी फार महत्वाची आहे, फिजिकल चालूच ठेवायचंय पण लेखी आतापासून करायची. मी प्रत्येक जिल्ह्यावरचे लेक्चर सुद्धा याच्यावर घेतोय. मुंबई पोलीसवर स्पेशल सेशन या ठिकाणी येतोय. तुमचा सगळा अभ्यास या ठिकाणी होणार आहे.